आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे तर आम्ही मा आम्ही मागणी केलेली आहे यांच्या सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता ज्या मुलाचा जे विधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी ते आम्ही हे मागणी केलेली आहे अर्ज तुम्ही चर्चापूरमध्ये झाला पाहिजे आता आता आमचं हे नाही ठरलेलं अजून ते जागा कुठे आहे ते, ते आता जा ते जागा आम्ही ते देतील ते आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते करणार आणि आता जे आम्ही मागणी केलेले आहे त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमचे चार्जशीट पण आम्ही केलेले आहे चार्जशीटसाठी काय सांगितलं तुम्ही अर्ज दाखल केला आता काय रक्षासाठी आम्ही जे आलेलं आता ते आत्मसंरक्षणसाठी आम्ही आलो इथं की आमच्या वकिलांना पण जीवा जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारासाठी पण धोका आहे आणि या अण्णा अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे त्यांच्या परिवारला पण धोका आहे तिथे सौरजिंगसाठी आम्ही इथे आलेलो आहोत अजून झालेला नाही आहे तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला मग ते बोलवले आहेत आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून ज्यांनी तर ठरू की कुठं काय करायचं आहे मग त्याच्यानंतर आम्ही पुढचा हे करू काल काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशन मध्ये काय नेमकं ते अर्ज होतो आणि कधी तुम्ही जाणार या पोलिसांची आता आता आम्हाला बोलवले आहेत आम्ही चाललो तिकडे संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी जा आम्ही जाणार आहोत अक्षयला अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं दफन होणार आहे की दपन होणार आहे दफन होणार आहे त्यासाठी तुम्ही जागेची मागणी हा जागेची मागणी केलेली आहे काल पोलिसांसोबत देखील तुमची चर्चा झाली मिटिंग झाली त्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं काय त्यामध्ये का निर्णय झाला नाही ते, ते बोलले की आम्ही जागा बघून आम्ही तुम्हाला कळून देऊ कधीपर्यंत आता आम्हाला फोन केलेला आम्ही इथून आता चाललो निघालो आम्ही आम्ही तिथे जाऊन शे आता ते आम्हाला नेतील आम्हाला जागा दाखवतील मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार तर आमच्या मुलाच्या बॉडी जर जिथे जा जागा सुरक्षित असेल त्या जागेवरती आम्ही हे करणार त्याला मग त्यासाठी आम्ही काय अर्ज केलं होतं ते आता आम्ही चाललोय तिकडे तर आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला नेणार आहे चार दिवस तीन दिवस झालेले आहेत मृतदेह पडून आहे त्या ठिकाणी तुम्ही असं बोलत की त्यांची हे मात्र निर्णय घेतला जात नाहीये काय असा सगळा संताप आहे तुमचा काय असं तुझ्या एकंदरीत तुम्हाला वाटतं हे बघा आम्ही जे केलेले होते आता ते जागेसाठी आम्ही बोललो आता तेवढं आमचं झालेलं आहे तर आता आम्ही चाललोय त्याच्या पुढचे काय तुम्ही आता पुढचे ते असेल ते आम्ही ते करतो आता